BARAMATI मधल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय इथे सुनेत्रा पवार यांच्या उपस्थितीत पक्ष संघटना पद वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. पुणे जिल्ह्यातल्या तसंच बारामती तालुक्यातल्या विविध भागातल्या सेलच्या पदांचं पद वाटप सुनेत्रा पवार यांच्या हस्ते पदाचं पत्र देऊन करण्यात आलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमधले बारामती तसंच पुणे जिल्ह्यातले अनेक पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती.
साहेबराव शिवाजी मोहोळ यांची पुणे जिल्हा सरचिटणीस मनोज लोणकर सुपे, सौ मयुरी मनोज लोणकर सुपे, रुपाली बापू गुरगले पुणेशी, वंदना संजय काटे, मनीषा आणि यांची जिल्हा सरचिटणीस पदी नियुक्ती करण्यात आलेली.
राहुलला काय पद दिलं?
नानासाहेब मुंडे.